मोखाडा तालुका कृषी अधिकारी यांच्याकडून तालुकास्तरीय खरीप हंगाम शेतकरी कार्यशाळा संपन्न. शासनाच्या कृषी विभागातील विविध योजनांचा लाभ घेऊन शेतकऱ्यांनी सक्षम व्हावे, तालुका कृषी अधिकारी आकाश साळुंके यांचे प्रतिपादन. मोखाडा तालुका कृषी अधिकारी यांच्याकडून तालुकास्तरीय खरीप हंगाम पूर्व शेतकरी कार्यशाळा हिल व्ह्यू कृषी पर्यटन केंद्र गोंदे येथे संपन्न झाली. या एक दिवसीय कार्यशाळेसाठी जिल्हास्तरावरून नोडल अधिकारी विजय कुमार ढवळे, कृषी विज्ञान केंद्र कोसबाड येथील शास्त्रज्ञ भरत कुशारे व तालुक्यातील प्रगतशील शेतकरी, महिला वर्ग व अनेक बचत गटाचे प्रतिनिधी उपस्थित होते. शासनाच्या कृषी विभागाच्या विविध योजनांचा प्रभावीपणे वापर करून आपल्या उत्पन्नामध्ये कशाप्रकारे वाढ करावी, महाराष्ट्र ग्रामीण रोहयो अंतर्गत फळ लागवड, फुल पिके लागवड, भाऊसाहेब फुंडकर फळबाग लागवड योजना अशा अनेक योजनांची सविस्तर माहिती कृषी सहाय्यक गवई, कृषी पर्यवेक्षक अमोल घुणे, निर्मला कुहाडे यांनी दिली. तसेच कृषी विभागाद्वारे विविध योजना, त्यासाठी करावयाची कार्यप्रणाली याबाबतची सखोल मार्गदर्शन करण्यात आले. सदर कार्यशाळा यशस्वी करण्यासाठी शेतकरी वर्ग, महिला वर्ग, विविध बचत गटाचे प्रतिनिधी यांनी विशेष प्रयत्न केले. सदर कार्यशाळा यशस्वी करण्यासाठी कार्यालयाचे सहाय्यक अधीक्षक प्रवीण चौधरी, महेश पाटील, केतन देवरे, प्रदीप गिरसे आदी सर्व कृषी सहाय्यक, कृषी पर्यवेक्षक यांनी विशेष प्रयत्न केले. ब्युरो रिपोर्ट, लोकहिंद वृत्तवाहिनी.